मी दोन शब्द सांगते का आम्हाला आठ आठ दिवस पीठ नसतंय, घरात दळण आणायला जाता येत नाही. आम्ही बाजरीचे आमदाराला सांगते, बाजरीचे कणस तुम्हाला माहित आहेत का? आम्ही ते भाजून खातो, त्याच्यावर शक्यतो मीठ सुद्धा नसतंय टाकायला. तुम्ही खाऊन पहा म्हणा, मग तुम्हाला कळण का आमचे लेकरं सुद्धा आठ आठ दिवस झोपत्यात उपाशी. आम्हाला का चूल पेटायला सुद्धा काड्याची पेटी नसती.
थोडस असं व्हा ना तुम्ही सुंदर मागा मागा सरका ना, इकडे पण थोडं मागा सरका जरा बारकाई. साहेब आहे पी I साहेब आलेत ना? आपल्याला आपण ठरवल्याप्रमाणे लोकशाही मार्गानं, अत्यंत शांततेच्या मार्गानं पी आय साहेबांनी होते ना साहेब पुढे, अरे जागा द्या ना त्यांना यायला. म्हणजे काय, आपल्या सगळ्या लोकांना किती यातना सहन कराव्या लागतात. हे आंदोलन आपण कलेक्टरच्या दारातही करू शकलो असतो, हे आपण तहसीलच्या दारातही करू शकलो असतो, पण इथं आंदोलन करण्याचा उद्देश हा होता की आपण सरकारचं लक्ष वेधलं पाहिजे की काय पद्धतीनं आपल्या लोकांना, महिलांना, मुलांना या पुलावरनं जाताना येताना किती त्रास सहन करावा लागतो. आठ आठ दिवस, आता आठ दिवस झाले पाणी पाऊस झालेला नाही तरी इतकं पाणी आहे. पाऊस झाला तर शेतात पाणी जातं तिकडच्या बाजूने, संपर्क तुटतो साहेब आठ आठ दिवसाचा. आणि ही लाजीरवाणी गोष्ट आपल्या सगळ्यांसाठीच आहे, म्हणजे प्रशासनासाठी आहे. इथले जे लोकप्रतिनिधी निवडून जातात वारंवार, भले ते जिल्हा परिषदेचे असू द्या, विधानसभेचे असू द्या किंवा संसदेचे असू द्या, जे लोकप्रतिनिधी निवडून जातात आणि पंच्याहत्तर वर्षांनंतर एखाद्या वस्तीवरती जर या पद्धतीची अवस्था असेल तर ही सगळ्यांसाठी लाजीरवाणी गोष्ट आहे, सगळ्यांसाठी, ती फक्त तो आपल्यासाठीच नाहीये. हा त्यांचा नाकर्तेपणा आहे की एखाद्या वस्तीला आठ आठ दिवस संपर्क तुटतो. आणि म्हणून आज सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आपण शांततेच्या मार्गाने हे आंदोलन केलं. रात्री पी आय साहेबांबरोबर आमची चर्चा पण झाली होती, त्यांना सांगितलं की आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करू, आमच्याकडनं कोणत्याही प्रकारचा आतताईपणा होणार नाही, कारण आम्ही लोकशाही मानणारे लोक आहोत, संविधान मानणारे लोक आहोत. आणि म्हणून आपण सगळ्यांचं लक्ष वेधलं. आता हा जो पूल आणि जो रस्ता आहे हे सगळंच पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत येतं, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत नाही. आणि म्हणून पंचायत समितीचे गट विकास अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. किमान तुमच्या रेट्यामुळे तरी, कारण आंदोलनामध्ये एवढी ताकद असते, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, निसर्गाचा नियम आहे. आणि म्हणून परवा दिवशी सातला इथं आलो आपण, नाक दाबलं की अकरा तारखेला आंदोलन करणार, तोंड उघडलं नऊ तारखेला आमदार मॅडमचं पत्र, पाच वर्ष आमदारांनी पत्र पण दिलं नव्हतं. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, ही भूमिका आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे आणि तशीच भूमिका घेतली आपण. म्हणून काल आमदार महोदयांनी पत्र दिलेलं आहे. पाठपुरावा कसा करायचा, कसा निधी मिळवायचा, आता लवकरात बघू. मी अपेक्षा व्यक्त करतो की ठीक आहे, आमदार मॅडमकडे आणखी दोन तीन महिने आहेत, निधी भरपूर आहेत. जर त्यांनी तात्काळ निधी इथं दिला नाही तर एक पंधरा दिवसाच्या आतमध्ये आज इथं जाहीर करतो, परवा इथं चालू होतो इथं जाहीर केलं, बरोबर आहे ना? आज इथं जाहीर करतो की पंधरा दिवसाच्या आत जर या पुलासाठी निधी जाहीर केला नाही त्यांनी तर पुढचं आंदोलन आमदार मॅडमच्या कासार पिंपळ दिसतो आम्हाला. काय रस्ते केले ग्रामपंचायतनी, त्याच्यामुळे तिथली शाळा जाऊन बघा, लहान लहान मुलांसाठी टॉयलेट आहे का ते जाऊन बघा, काय परिस्थिती आहे. मित्रांनो, तुम्हा सगळ्या तरुण मित्रांना, माता भगिनींना माझी विनंती आहे की हे असंच चालणार आहे. पंच्याहत्तर वर्ष झाली असंच होणार आहे. याच्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागणार आहे आणि त्या संघर्षासाठी आपण आज रस्त्यावरती उतरलेलो, पाण्यामध्ये उतरलेलो. तुम्ही आलात, सगळ्या जणांनी तुमची एकजूट दाखवली, शक्ती दाखवली, रस्त्यावरती आलात, निधी मिळणारच आहे. यांच्या बापाचा निधी नाही, निधी शंभर टक्के मिळणार आहे आपल्याला. आमदारनी पत्र दिलं म्हणजे काय, त्यांच्या स्वतःच्या खात्याच्या बँकेच्या खात्यातनं आपल्याला निधी मिळणार नाही. आमदार निधी नाही येतो, शासनाचा स्थानिक विकास निधी आहे. बोर्ड लावतात आमदार मोनिका राजू राजळे यांच्या स्थानिक विकास निधीतून, चुकीचा बोर्ड आहे, असा बोर्ड लावता येत नाही. तुमच्या खात्यावरचे पैसे काढा, मग निधी द्या, मग तुमचं भलं मोठं नाव छापा त्याच्यावरती, दोन दोन तीन तीन बोर्ड. सरकारचा पैसा, शासनाचा निधी आणि टिऱ्या म्हणून घेते ते. त्याच्यामुळं आपल्या हा पूल होणार, हा पूल करून घेणार, त्यांना द्यावा लागणार, सरकारला सुद्धा निधी टाकावा लागणार, आंदोलनाची धार आपल्याला भविष्यात पुढे घेऊन जावं लागणार आहे. त्याच्यामुळं आज आंदोलनाचा हा पहिला टप्पा झाला. बीडीओ साहेब या ठिकाणी आलेत, त्यांनी काहीतरी पत्र वाचून दाखवलंय, काही त्यांच्या स्वतःच्या खात्याचं काही लिखित स्वरूपात पत्र जर आणलं असेल तर ते पत्र आम्हाला द्यावं, ते पत्र पाण्यात येऊन आम्हाला द्यावं. आम्ही इथं आंदोलन करते, पाण्यात आहोत, इथं आम्ही ते पत्र घेऊ आणि नसेल देणार, काही लिहून नसेल आणणार तर आम्ही आमच्या पुढच्या दिशेनं, पाण्याच्या दिशेनं निघू. त्यामुळं पुन्हा एकदा या भागातल्या भाजपचे आमदार ज्यांनी रुपया या भागाला, या कुरण वस्तीवरच्या पुलाला दिला नाही, त्यांचा मी जाहीर शब्दामध्ये तीव्र निषेध व्यक्त करतो.
आमदाराचा आमदाराचा मागतो आम्ही हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. राहुटी राहुटी टाकून आंदोलन करणार, पालं टाकणार, राहुट्या टाकणार आणि त्यांच्या दारासमोर आपण तिथंच स्वयंपाक, तिथंच भाकरी, तिथंच भाज्या. आमच्या कर्तबगार आमदार, आमच्या कार्यसम्राट आमदार पुन्हा एकदा हॅट्रिक करणार आहेत. अशा कर्तबगार आमदार आपल्याला लाभलेले आहेत. म्हणून पंधरा दिवसाच्या आत या पुलावरती निधी पडला नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ग्रामस्थांच्या समवेत कासार पिंपळगाव, पुन्हा एकदा ऐका, कासार पिंपळगाव येथे पंधरा दिवसाच्या आतमध्ये, तारीख नंतर, पण पंधरा दिवसात निधी नाही पडला तर सोळाव्या दिवशी त्यांच्या दारामध्ये आंदोलन केलं जाईल, अशा पद्धतीचे इथं आज जाहीर करतो. साहेब तुम्ही आलात, अधिकारी आहात, तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे की पाठपुरावा करू. पोलीस निरीक्षक एक नागरे साहेब आहेत, चांगले अधिकारी आहेत, खूप वर्षानंतर चांगले अधिकारी तालुक्याला मिळाले. रात्री चर्चा झाली, त्यांनी देखील बंदोबस्त दिला. साहेब, आम्ही देखील तुम्ही बंदोबस्त दिल्यामुळं आम्ही फार अतिताईपणा कुणी केला नाही, आम्हाला फक्त लक्ष वेधायचं होतं, पण नाविलाज आहे, हे करावं लागतं आम्हाला. म्हणून तुम्ही आलात, वेळ दिला, तुमच्या मनापासून आभार मानतो आणि बीडीओ साहेबांना विनंती करतो की साहेब तुम्ही जे पत्र आणलं या अनुषंगाने आपल्या भावना तुम्ही आमच्या सगळ्या आंदोलनकर्त्यांच्या समोर मांडाव्यात.
सर्वप्रथम सर्व आंदोलक आणि विशेषतः चव्हाण साहेब यांचे प्रशासनाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी लोकशाही मार्गाने एक आंदोलन केलंय आणि सर्व प्रशासनाला एकदम लोकशाही मार्ग.